पार्थ पवार यांचा वाढदिवस, rangoli स्पर्धेत यांनी पटकावली सोन्याची नथ. राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार ajitpawar यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या rangoli स्पर्धेला मोठा प्रतिसाद मिळाला असून तालुक्यातून जवळपास 70च्या वर स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. उदयकीर्ती बँकेचे चेअरमन उदय माने यांच्या वतीनं आयोजित केलेल्या या rangoli स्पर्धेचं उद्घाटन संत सावतामाळी महाराजांचे पुजारी रमेश महाराज वसेकर व रयत क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक सुहास पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी बँकेचे चेअरमन उदय माने, संचालिका शुभांगी माने, संचालक प्रशांत कोरडे, ओबीसी सेलचे अध्यक्ष आसिफ तांबोळी, मारुती वाघ, मिथुन माने, उज्ज्वल माने, बँकेचे मॅनेजर, कर्मचारी व rangoli स्पर्धक उपस्थित होते. या rangoli स्पर्धेत माढा व मोहोळ तालुक्यातील मुली व महिलांनी सहभाग नोंदवत रांगोळीच्या माध्यमातून सामाजिक संदेश देणाऱ्या रांगोळ्या रेखाटल्या. तर याच rangoli स्पर्धेत पार्थ पवारांची देखील सुंदर rangoli रेखाटण्यात आली होती. या rangoli स्पर्धेसाठी पहिले बक्षीस सोन्याची नथ, दुसरे बक्षीस पैठणी व तिसरे बक्षीस डिनर सेट यासह इतरही बक्षिसं ठेवण्यात आली होती. या rangoli स्पर्धेत कुर्डुवाडी येथील पूजा चंद्रकांत बाजी भाकरे यांनी प्रथम क्रमांक पटकावत सोन्याची नथ, तर मोडणीमधील सायली श्रीकांत जेधे यांनी पैठणी, तर मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर येथील नेहा वाघमारे यांनी डिनर सेट हे पारितोषिक मिळवलं. तर श्वेता गिड्डे, राणी भांगे, प्रणिता शिंदे, प्रियांका शिंदे व तेजस्विनी लोंढे याच 5 स्पर्धकांना उत्तेजनार्थ पारितोषिकं देण्यात आले. पार्थ पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज पार पडलेल्या rangoli स्पर्धेसह 21,000 विद्यार्थ्यांना वह्याचे वाटप व अनाथ आश्रमात मोफत ब्लँकेट वाटप करण्यात येणार आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.